काय बोलला?
तू ऐकलं नाही का?
काय बोलला पण तुम्ही ऐकलं ना?
तुला काय बोललं तू ऐकलं की नाही?
हा, ऐकलं मी, मला पटलं.
काय काय बोलला?
काय चुकीचा बोललाच नाही ना तो.
म्हणजे भांडणं लावून द्यायचे काम.
भांडणाचा विषयच नाही अनुज बाप्पा याच्यामध्ये. जे खरं आहे ते बोलला, त्याला कळलं ते बोलला, तुम्हाला नाही कळलं तुम्हाला ते.
अरे पण मी आताच आलो ना मार्केटमध्ये.
हा मग?
येऊन बसलो.
हा मग?
तू चहा बनवून दिला त्याला.
हा मग?
आणि तो काय बोलला, जमत नाही काय काम करून.
हा मग ते बघतोय ना, मी कामावरून जशी आली तशी काम करते, मग तो असं सहज बोलला, तो थोडी कोणाला बोलला, असं सहज बोलला. ज्याच्या मनाला लागलं त्याच्या मनाला लागलं की आपली कुठंतरी गलती आहे म्हणून.
नाही नाही माझी काय, मी आताच आलोय तर तो लागला भांडण उचलून द्यायला.
हा, मग? भांडायचं नाही, ते छोटा आहे तरी पण त्याला कळालं की काहीतरी चुकीचं आहे म्हणून.
झालं ना हे? ए बिस्किट खाणार लावले ना आमच्या दोघात भांडण. हं? लय कळ आहे तुझ्या अंगामध्ये है ना?
कळीचा विषय नाही, तुम्हालाच कळलं नाही अनुज बाप्पा, समजलंच नाही तुम्हाला तो काय बोलला ते.
अरे पण
मी किती वाजता कामावून आले?
3 वाजता.
हा मग 3 वाजल्यापासून तुम्ही काय केलं?
तू काय केलं 3?
अरे मी आले तशी कामच करते, 15 ते 20 मिनिटं बसले फक्त थोडे वेळ.
खरं. आओ, आओ.
हा काय हा आले तसे कामच करते मी.
हं? अरे मी आता संध्याकाळी 6:15ला मार्केटला गेलो तेव्हा तू उठली.
हा. मग हे काय माझ्या बापाने केलं सगळं काम?
हा ना मग आता 6:15च्या नंतर तू
आता बाकीचं सगळं जेवण बिवण कोण बनवणार आहे?
आता
तुम्ही बनवणार आहे?
मग तेच तर म्हणलं ना, त्यांनी
मग ते त्याच्या बोलण्याचा एवढा काय राग आला तुम्हाला?
त्यांनी कळ काढली ना.
तर काढली का? तो जे खरं आहे ते बोलला.
हं? म्हणजे नाही म्हणजे काल तुझी तब्येत ठीक नव्हती.
खरं असलेलं टोचतं. हं? तब्येत ठीक नव्हती तर मी पण तुमची तब्येत ठीक,
हं? तर काल काल मी केलं ना सगळं.
तुमची तब्येत ठीक नसली ना मी पण सगळं करते, कळलं?
हं? माझी तब्येत आता हल्ली एक वर्ष झालं आता.
हा
ठीक आहे.
चांगली गोष्ट आहे. हा चांगली गोष्ट आहे.
हं. नाही तो नाही
तो बोललेला एवढं मनाला लागलं, मला एवढं काम पडतं ते नाही मनाला लागत का?
ठीक आहे बाबा, तुला काय मदत करायची करतो चल.
काय झालं आता, केलं सगळं काम.
मग कशाला बोलते?
मार्केटमध्ये जाऊन बसले, एक घंटा तिकडे जाऊन बसले.
मग आता काय घ्यायचं काय नाही, हं? या टोकाला जायचं परत त्या टोकाला जायचं, हं? उलट फिरायचं परत. हं?
ते बोलला की एक शब्द लगेच मनाला लावून घेतो. तो काय बोलला की मम्मी तू थकत नाही का ग काम करून?
हम्म.
हा हा एका शब्द बोलला ना, मग काही चुकीचा तर नाही बोलला ना तो शब्द. तुम्ही लगेच तेवढा उचलून धरला तेवढ्या शब्दाला.
हा मग मग त्याला तरी खपलं नाही ना, आताच आलो येऊन बसलो नाही तर त्याने
त्याच्या तर मनात पण नाही, ध्यानात पण नाही, पण तुमच्या मनाला लागलं ते खरं होतं म्हणून ते तुमच्या मनाला लागलं.
नाही, मग मी त्याला बोललो, तू काय बोलून गेली?
ओढून घेण्याचा विषय नाही, तो खरं बोलला. खरं बोलला तो, ओढून घेण्याचा विषय नाही आहे.
मी त्याला बोललो तू उगाच कळ लावून कशाला देतो, आताच येऊन बसलोय ना. हं? कपडे काढले आणि बसलो.